हिंगणा तालुक्यातील महाजनवाडी वानाडोंगरी येथील साधारण कुटुंबातील वर्ग तिसरीची आठ वर्षीय झासिका कैलास सनकाडे हिने राजस्थानच्या अलवर सिटीमध्ये नॅशनल कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये दुसरे क्रमांकाचे ब्रास व सिल्वर मेडल पटकावून कुटुंबासह तालुक्याचा मान वाढविला आहे. Shotokan karate the association of इंडियाच्या वतीने राजस्थान येथे आयोजित नॅशनल कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये Traditional and Sports Shotokan Karate the Association Wanadongri क्लबकडून आठ वर्षीय मुली खेळाडूमध्ये झासिकाची निवड करून तिला राजस्थानला पाठवण्यात आले होते. तिथे झासिकाने प्रयत्नाची पराकाष्ठा करून चाणक्य बुद्धीनी व चपळतेने परराज्यात जाऊन विजयश्री खेचून आणला. तिने आठ वर्षीय मुलींच्या स्पर्धेत दुसरे क्रमांकाचे ब्रास व सिल्वर मेडल प्राप्त करून कुटुंबासह तालुक्याची मान उंचावली आहे. झासिकाला महागुरू संजय सोलंकी व कोच शुभांगी सोलंकी यांचे मार्गदर्शन लाभले होते. झासिकावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून तेजस्वी विद्या मंदिर स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वानाडोंगरीच्या वतीने संस्थाचालक धनराज बाबळे यांच्या हस्ते शाल, श्रीफल, पुष्पगुच्छ आणि प्रशस्तीपत्र देऊन तिचा सत्कार करण्यात आला आहे.
माझं नाव झांसिका कैलास सोनकाडे. मी हा कराटे स्टेट लेवलमध्ये हे आहे, जिंकली आहे. याचं नाव ब्रॉन्झ आहे, अजून हा सिल्वर आहे. याच्यामध्ये मी कुमितेमध्ये जिंकली आहे. हा मला ब्रॉन्झ नाही का स्टेट लेवलमध्ये मिळाला.
कैलास मच्छिंद्र संकाळे. की मुलीला जे आहे सेल्फ कॉन्फिडन्स आणि त्यांचे जर त्यांची जर स्वतःची रक्षा करायची असेल तर कराटे हे खूप अत्यावश्यक आहे. त्याच्यामुळे मी मुलीला त्याच्यात ॲडमिशन घेतलं होतं. पण मुलीनं त्याच्यामध्ये भरपूर असं म्हणजे खूप यश मिळवलं असं मला वाटते आणि नॅशनल लेवलवरती पोहोचले, त्याच्याबद्दल मी खूप तिचा आभारी आहे. मुलीचं पुढचं भविष्य म्हणजे का माझ्या इच्छा आहे की मुलीने इंटरनॅशनलपर्यंत तरी खेळ खेळावं आणि फुल कॉन्फिडन्समध्ये तिने आपलं हे करावं याच्यामध्ये, की जेणेकरून जर चार लोक जरी समोर आली, एकटी जरी असली तरी पण तिच्यामध्ये एवढी कॉन्फिडन्स पाहिजे की ती चार लोकांना हरवू शकते. प्लॅनिंग म्हणजे की ते आता मुलीवरती डिपेंड आहे सर, की मुलीने काय आता समोर तिचे खेळणे चालूच आहेत आणि ते माझी असं असं मला वाटते की ते इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाऊ शकते. खुशी तर अशी आहे की आता त्याचं काही हेच नाही, अखेर मुलगी आहे ते आणि मुलीने एवढ्यापर्यंत पोहोचलं म्हणजे मला तर असं वाटते की खूप मजा म्हणजे माझ्यासाठी खूप गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आमचं नाव वाढवलं, अभिमान, त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे.
आणि आम्ही त्या कोचचे पण आभारी मानतो की ज्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिल्या मुलीला. त्या कोचचं सर नाव आहे संजय सोलंकी सर आणि शुभांगी मॅडम, यांनी खूप मेहनत घेतली, याच्याबद्दल मी त्यांचा पण आभारी आहे. जेव्हा राजस्थानला गेलो तेव्हा आमच्या सरांनी, सोलंकी सर आमचे जे कोच आहेत आणि शुभांगी मॅडम आमची जी व्यवस्था खूप छान केली, राहायला वगैरे सगळं व्यवस्थित केलं, जेवणा खावण्यापासून सगळं व्यवस्थित करून दिलं आणि त्यांचा पण खूप आभारी आहे.